तर मित्रांनो, हा इकडे आहे आपला पहिला प्रवेशद्वार, Malvanचा प्रवेशद्वार. तिकडे बघू शकता, हा बघा सर्व मशीन वगैरे आहे, म्हणजे सेफ्टी आहे पूर्ण. हे बघा, म्हणजे इथून अक्षरशः लाईन लागलेली आहे. इकडे बघू शकता पूर्णपणे दुकानं आहेत आणि त्याच्या बाजूलाच रोड आहे. आणि इथून नाही म्हटलं तरी मंदिर अजून असेल 10-15 मिनिटावर मंदिर असेल. बट एवढी अशी मित्रांनो आपल्याला चालत चालत जायचं आहे. माझ्या मते ही मुखदर्शनाची लाईन आहे की देवीपर्यंत जाण्याची लाईन आहे ते काय आयडिया नाही, बट ही पूर्णपणे अशी लाईन आहे, बघू शकता. असं आपल्याला चालत चालत जायचं आहे. हे बघा पूर्ण अगदी म्हणजे जे Malvan साईडने जे भाविक येतील ना त्यांच्यासाठी मित्रांनो हा जो गेट आहे ह्या गेटवरून तुम्हाला अशी एंट्री इकडे पाहायला मिळेल आतमध्ये अगदी मंदिरापर्यंत. आणि इकडे अशी सर्व दुकानं लागलेली आहेत, इथून अक्षरशः लाईन लागलेली आहे. इकडे बघू शकता पूर्णपणे दुकानं आहेत आणि त्याच्या बाजूलाच रोड आहे. एवढा मोठाच्या मोठा माळ आहे आणि या ठिकाणी त्यांनी किती मेहनत घेतली आहे बघा फक्त पार्किंगसाठी. बघू शकता Malvanचे मित्रांनो एकदम फेमस अशी खाद्य संस्कृती बघू शकता, खाजा इकडे बघायला मिळालेला आहे. आणि हा आहे Malvanचा प्रवेशद्वार क्रमांक 2. इकडे बघू शकता, मगाशी आपण बघितला तो 1 नंबर होता, आता बघितला तो हा इकडे 2 नंबर आहे. काय सजवलाय बघा मित्रांनो आतमधून सर्व अगदी गाभारा अगदी काय सजवलाय बघा, पूर्ण अगदी फुलं वगैरे लावलेली आहेत. सुंदर यार सुंदर. ह्या ठिकाणी देखील मित्रांनो बरेच असे बॅरिकेड लावलेले आहेत. कणकवली साईडने येणार पब्लिक या साईडने येणार, त्यासाठीच माझ्यामध्ये बॅरिकेड लावलेले आहेत. इकडे बघू शकता वैद्यकीय सेवा देखील या ठिकाणी उपलब्ध आहे.
आपला कणकवलीत मराठा मंडळ असा माधव बागच्या थंय अनुभवच्या बाजूक आपला शॉप असा.
मित्रांनो नक्की व्हिजिट करा. आता आम्ही देखील एक टी शर्ट घेतोय, बघू शकता. हे बघा हॅशटॅग कोकणकर. मित्रांनो ती वरची लाईन आहे, ती वरची लाईन तुम्ही एकदा बघून घ्या, पूर्णपणे अगदी फुल झालेली आहे. आणि लाईनमध्ये जर उभं राहिलो तर कमीत कमी मला वाटतं 2 ते 2.5 तास तरी जातील. नमस्कार मित्रांनो, मी Vinayak Bait तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या हक्काच्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, महाराष्ट्रातली तळ कोकणातली सगळ्यात मोठी जत्रा अर्थातच आई भराडी देवीची आंगणेवाडीतील मित्रांनो ही जत्रा जी आज आपण अनुभवण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. मी आता उभाच आहे मित्रांनो पार्किंग लॉटमध्ये, समोर बघू शकता माझ्या. ह्याविषयी आपण बोलणार आहोतच, त्याआधी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नक्कीच थोडक्यात पूर्वतयारी, त्यानंतर मग थोडक्यात जत्रेचा माहोल सर्व काही तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. कदाचित व्हिडिओ मोठी होऊ शकते पण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो हा आहे रोड Malvanकडून येणारा. आपण ह्याच्या पुढच्या फुटेजमध्ये मी कणकवलीतून आलो, तो देखील पुढचं फुटेज मी तुम्हाला जॉईन करतो, पण त्याआधी तुम्हाला दाखवतो. बघू शकता हा आहे मित्रांनो Malvanकडून येणारा रोड, ज्या ठिकाणी संपूर्ण अशी ही पार्किंगची सुविधा केलेली आहे. तशीच सुविधा कणकवलीकडून आला तर त्या साईडला देखील केलेली आहे, बघू शकता तुम्ही. इकडे आता आम्ही आमच्या गाड्या देखील पार्क केलेल्या आहेत, कारण सकाळी काढायला मिळणार नाहीत. बघा केवढा मोठा माळ आहे बघा अक्षरशः. तिकडे जर तुम्ही बघाल तर त्या साईडला फोर व्हीलर, नंतर त्या साईडला त्याच्यानंतर अजून काही हेवी गाड्या असतील तर त्याच्या बाजूला अशा प्रकारचं वर्गीकरण मित्रांनो या ठिकाणी केलेलं आहे. आणि हा जो पूर्ण बघता आहात पूर्ण प्लॉट हा आहे पूर्णपणे बाईकसाठी.
हे बघा, तुम्ही आता बघू शकता ह्या ठिकाणी सर्व पोस्टर्स वगैरे लावलेले आहेत मित्रांनो. म्हणजे एकंदरीत आपण एक म्हणतो ना, जत्रेचं जे स्वरूप आहे किंवा एक अरेंजमेंट आहे ते पूर्णपणे शिस्तबद्ध असते, जेणेकरून आतमधल्या भागामध्ये कुठेही ट्रॅफिक वगैरे काय होता कामा नये, त्यासाठी ह्या सर्व गोष्टी केलेल्या आहेत. बघा ना, केवढा मोठाच्या मोठा माळ आहे आणि या ठिकाणी त्यांनी किती मेहनत घेतली आहे बघा, फक्त पार्किंगसाठी. मित्रांनो, मला तर वाटते पूर्ण कोकणात अशा प्रकारचं आपण एक म्हणतो ना नियोजन कुठे अजूनपर्यंत मी बघितलं नाही, जे ह्या आंगणेवाडीच्या जत्रेमध्ये मला पाहायला मिळते. बघा पूर्ण अगदी बघा, मी झूम करतोय, हे बघा संपूर्ण अगदी त्यांनी व्यवस्थित अगदी अशा प्रकारच्या पट्ट्या हा कापड लावलेला आहे व्हाईट कलरचा, जेणेकरून काही इश्यू वगैरे काय व्हायला नको पाहिजे. ज्या ज्या त्या गाड्या ज्या ज्या ठिकाणी अगदी सेफ तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतील. आणि पावती फाडली जाते. आता आमच्या गाडीची पावती 30 रुपये एका बाईकचे, असे 60 रुपये घेतलेले आहेत दोन गाड्यांचे, पूर्णपणे सेफ, काय टेन्शन नाही. अगदी रात्रभर आता माझी गाडी या ठिकाणी असणार आहे. सो अशा प्रकारचा मित्रांनो हा पार्किंगचा लॉट आहे. आता आपण थोडक्यात काय करूया, आतमध्ये जाऊया, जत्रेचं स्वरूप म्हणजे थोडक्यात पूर्वतयारी काय काय चालू आहे ना ती तुम्हाला थोडक्यात दाखवतो. मित्रांनो, तुम्ही आता बघू शकता आपण कणकवली साईडने आतमध्ये चाललेलो आहोत आणि जिकडे तिकडे नुसते पोस्टर पोस्टर लागलेले आहेत. मित्रांनो, खूप मोठी जत्रा आहे, म्हणजे आपल्या तळ कोकणातली एक सगळ्यात मोठी जत्रा म्हणायला काही हरकत नाही आई भराडी देवीची. आता तुम्हाला जरी या गोष्टी खाली खाली वाटत असल्या तरी उद्या म्हणजे सोमवारी तुडुंब गर्दी मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आणि पार्किंगची देखील सुविधा मंदिरापासून माझ्या मते अर्धा किलोमीटर पाठीमागे असते. आता माझ्या मते आपण मंदिरापर्यंत किंवा आपले जे भाऊजी आहेत तिथपर्यंत बहुतेक आपण गाडी नेऊ शकतो. सो आपण ती पुढे बघूच विषय काय आहे तो. बट तुम्ही तोपर्यंत हा एक मोकळा पार्ट बघून घ्या, कारण उद्या मला वाटत नाही तुम्हाला या सर्व गोष्टी अशा इझिली पाहता येतील, कारण प्रचंड गर्दी असते. आता आम्ही म्हणजे Malvan साईडच्या पार्किंगमधून आम्ही इकडे पुढे आलेलो आहे. व्हिडिओ पहिलं सांगते खूप मोठी होईल मित्रांनो, बट आपण बऱ्याच साऱ्या गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न करू. हे बघा, इकडे देखील माझ्यामध्ये पार्किंग आहे वरच्या साईडला, आणि इकडून जी काही दुकानं चालू झालेली आहेत म्हणजे Malvan साईडून इकडून ती अगदी मग त्या साईडला पण अगदी आर पारपर्यंत मित्रांनो तुम्हाला दुकानं दुकानं बघायला मिळतील आणि हर एक टाईपची दुकानं आहेत. काय पाहिजे तर तुम्हाला या ठिकाणी या जत्रेमध्ये बघायला मिळणार आहे. हे बघा, अजून सगळी पूर्वतयारी चालू आहे, सर्व इकडे या ठिकाणी सेटअप त्यांचं चालू आहे. आज रात्रीपर्यंत सर्व अगदी दुकानं लावून ह्या ठिकाणी रेडी होतील. आणि खूप लांबून लांबून मित्रांनो व्यावसायिक ह्या ठिकाणी येत असतात त्या जत्रेसाठी, आपली दुकानं घेऊन या ठिकाणी येत असतात. हे बघा, अग्निशामकची वगैरे गाडी, म्हणजे सर्व अगदी सिस्टमॅटिक मित्रांनो ह्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं आणि खूप सुंदर असते मित्रांनो ही जत्रा. देवीचं महात्म्य देखील खूप आहे मित्रांनो, त्यामुळे प्रत्येक भाविक ह्या ठिकाणी दरवर्षी येत असतो.
भांडून स्वतःसाठी जागा देवस्थानच्या भाव.
लावतात ना गाडीचे, 150-200 रुपये घेतात.
हा, त्यांचे कमी असते तेव्हा कमी असते.
म्हणजे मी जायचो ना.
तर मित्रांनो, हा इकडे आहे आपला पहिला प्रवेशद्वार, मालवणचा प्रवेशद्वार. तिकडे बघू शकता, हा बघा सर्व मशीन वगैरे आहे, म्हणजे सेफ्टी आहे पूर्ण. हे बघा, म्हणजे इथून अक्षरशः लाईन लागलेली आहे. इकडे बघू शकता पूर्णपणे दुकानं आहेत आणि त्याच्या बाजूलाच रोड आहे. आणि इथून नाही म्हटलं तरी मंदिर अजून असेल 10-15 मिनिटावर मंदिर असेल. बट एवढी अशी मित्रांनो आपल्याला चालत चालत जायचं आहे. माझ्या मते ही मुखदर्शनाची लाईन आहे की देवीपर्यंत जाण्याची लाईन आहे ते काय आयडिया नाही, बट ही पूर्णपणे अशी लाईन आहे, बघू शकता. असं आपल्याला चालत चालत जायचं आहे. हे बघा मित्रांनो, आंगणेवाडी जत्रेमध्ये फिरत होतो आणि फिरता फिरताना बघू शकता मालवणचे मित्रांनो एकदम फेमस अशी खाद्य संस्कृती बघू शकता. खाजा इकडे बघायला मिळालेला आहे. आणि सावंतवाडी ना हो? सावंतवाडीवरून. आणि तुम्ही या ठिकाणी बनवता खाजा आणि प्रत्येक जत्रेमध्ये असता की फक्त आंगणेवाडीमध्ये आलाय? आंगणेवाडी आणि Kunkeshwar. बघू शकता मित्रांनो, एकदम म्हणजे Malvan तळ कोकणातला सगळ्यात फेवरेट असा हा मित्रांनो खाद्यपदार्थ आहे. बघू शकता मालवणचा खाजा अगदी ताजा ताजा ह्या ठिकाणी आपल्याला बनताना बघायला मिळतोय, सुंदर. आणि जर आंगणेवाडी जत्रेमध्ये येत असाल तर मित्रांनो इकडे पोस्टर बघून ठेवा, आलयुक्त खाजी सावंतवाडी मालवणी. सो हे तुम्हाला शॉप बघायला मिळेल. जर Malvan गेटने आलात तर तुम्हाला हे सुंदर असं शॉप या ठिकाणी बघायला मिळेल, ज्या ठिकाणी मालवणमधल्या सगळ्याच खाद्यसंस्कृती तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतील. बघा, अगदी प्रवेशद्वारावरून पोहोचलो आहोत मंदिराच्या. बघू शकता आंगणेवाडी जादू तेरी नजर. माझ्या मते एक नाट्यमंडळ या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि हा आहे मालवणचा प्रवेशद्वार क्रमांक 2. इकडे बघू शकता, मगाशी आपण बघितला तो 1 नंबर होता, आता बघितला तो हा इकडे 2 नंबर आहे. हा बघा इकडे बघू शकता, इकडे पण सेम अरेंजमेंट आहे. बाजूला दोन असे बांबू लावलेले आहेत आणि मग सिंगल लाईन तुम्हाला आतमध्ये जाऊ शकता. हे बघा, आणि हा आहे मित्रांनो मेन गेट. इकडून देखील एंट्री आहे, पण माझ्यामध्ये इकडे VIP entry आहे की काय काय आयडिया नाही. बट हा आहे इकडे Malvan साईडने येणारा प्रवेश क्रमांक दुसरा, म्हणजे प्रवेशद्वार दुसरा आहे, इकडे बघू शकता. आणि इकडे देखील शॉप आहेत. सो बऱ्याच काही गोष्टी मित्रांनो या जत्रेमध्ये पाहायला मिळणार आहेत. उद्याचा दिवस हा खूप महत्त्वाचा असणार आहे. ही आहे मित्रांनो थोडक्यात पूर्वतयारी आपण दाखवतोय. कदाचित उद्या ह्या ठिकाणी उभं राहायला पण जागा नसणार, कारण प्रचंड गर्दी असते. तर आता आपण मित्रांनो जवळजवळ अगदी मंदिरामध्ये चाललेलोच आहोत, तुम्ही बघितलं असालच. आणि इकडे देखील शॉप आहेत आणि इकडे बाजूलाच आहे मालवणचा प्रवेश क्रमांक 2, जो तुम्ही बघितला असाल. आत्ता आपण बरोबर मित्रांनो समोरच आहे, इकडे बघू शकता आई भराडी देवीचं हे मंदिर आणि बरोबर त्याच्या बाजूलाच आहे मित्रांनो पटांगण. काय डेकोरेशन केलं बघा यावर्षी, सुंदर डेकोरेशन आहे मित्रांनो. दरवर्षी डेकोरेशन तगडं असतं, पण ह्या वर्षी पण बघा सुंदर आहे. आणि मालवणचा जो पहिला गेट आपण दाखवला त्या गेटने जर तुम्ही आलात तर तुम्ही डायरेक्टली अशी इकडे बाहेर पडाल आणि समोर मित्रांनो डायरेक्टली थेट मंदिरामध्ये याल. आणि अगदी बरोबर मंदिराच्या बाजूला आता आपण इथे उभे आहोत आणि भाविक देखील आलेले आहेत. समोर तुम्ही बघत आहात, हे बघा कंटिन्युअसली भाविक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. आजच एवढी गर्दी आहे, सो उद्या आता ह्याच्यापेक्षा गर्दी असणार आहे. म्हणून म्हटलं आजच सगळं जाऊन लगेच शूट करून घेऊया खास तुमच्यासाठी.
रांग व्यवस्था केलेली आहे.
काय सजवलंय बघा मित्रांनो, आतमधून सर्व अगदी गाभारा अगदी काय सजवलंय बघा, पूर्ण अगदी फुलं वगैरे लावलेली आहेत. सुंदर यार, सुंदर. आता मी दर्शनच घेऊन घ्यायलासाठी आतमध्ये आलोच आहे, म्हणजे तुम्ही बघू शकता. आता थोडे शब्द अडखळतात बोलताना, कारण माहोल एवढा झाला ना की काय बोलू आणि काय नको असं होतंय. बट बघा, खास तुमच्यासाठी मित्रांनो आतमध्ये आलोय. मित्रांनो आत्ताच आपण आतमध्ये गेलेलो, आतमध्ये फोटो काढायला मनाई आहे, त्यामुळे जास्त काही मी आता शूट केलं नाही. पुन्हा एकदा आपण बाहेर आलेलो आहोत. तुम्ही आता बघू शकता ह्या ठिकाणी देखील मित्रांनो बरेच असे बॅरिकेड लावलेले आहेत. कणकवली साईडने येणार पब्लिक ह्या साईडने येणार, त्यासाठीच माझ्यामध्ये बॅरिकेड लावलेले आहेत. आणि इकडे बघू शकता वैद्यकीय सेवा देखील ह्या ठिकाणी उपलब्ध आहे. सगळ्याच गोष्टी आहेत मित्रांनो, पुरेपूर काळजी घेतलेली आहे सर्वांची. संपूर्ण मित्रांनो हे जे मंडळ आहे आंगणेवाडीचं, जे संपूर्ण सदस्य आहेत त्यांनी बरीच अशी मेहनत मित्रांनो दरवर्षी या जत्रेसाठी घेतलीच जाते, काय त्याबद्दल बोलायला काही हरकतच नाही. आणि बाकी सर्व हा माहोल एकंदरीत कसा वाटतोय तुम्ही कमेंट करून जरूर कळवा. त्या साईडला मित्रांनो भजन देखील चालू आहे, ते देखील आता आपण थोडक्यात बघूया. आता आपण आलो आहोत बरोबर बाहेर, म्हणजे कणकवली साईडनी तुम्ही जर येत असाल तर तुम्ही ह्या साईडने येणार, बघू शकता. आणि इकडेच बरोबर पाठीमागे आहे भराडी देवीचं मंदिर आहे बघा, समोर तुम्ही बघत असालच बघा. रात्र झालेली आहे, मसुरे कणकवली चालतोय चालतोय मित्रांनो, आम्ही बरंच चालतोय, खूप मजा येते. असं वाटतंय की जिकडे तिकडे नुसती दुकानच पसरलेली आहेत. मला हेच कळत नाही की नक्की कुठला रस्ता कुठे चालला. आता इकडे पण बघा रस्ता चाललेला आहे आणि जिकडे तिकडे बरीच अशी दुकानं लागलेली आहेत. एकदम खूप मोठा माहोल आहे मित्रांनो, तळ कोकणातली खूप मोठी जत्रा आहे आणि त्यामुळे ह्या अशा गोष्टी आपल्याला पाहायला मिळणारच. सुंदर वाटतंय, पण एक आदल्या दिवशी आलो पण खूप भारी वाटतं. आणि आता सगळ्याच गोष्टी मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतोय. आता मी मगाशी आलो ना, ते इकडून आलो आणि मग बाईक घेऊन खाली गेलो. उद्या तुम्हाला या ठिकाणी जर आलात तर बाईक तुम्हाला घेऊन येऊच शकत नाही तुम्ही, तुम्हाला इकडच्या इकडेच पार्किंग भेटणार पाठीमागे तिकडे. सो चला अजून जरा थोडं पुढे जाऊया. चला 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 चला, आता आपण इथे वरती आलेलो आहोत. रस्ता काय संपत नाही, दुकानं पण काय संपत नाही, जिकडे तिकडे कामच चालू आहे, पूर्वतयारी चालू आहे दुकानांची. आणि तुम्ही जर बघाल ना मित्रांनो, तो पोलीस प्रशासन देखील खूप मोठ्या प्रमाणावर ह्या ठिकाणी आहे. सो काहीही झालं, काही गरज लागली तरी आपल्या सर्वांच्या हेल्पसाठी पोलीस प्रशासन देखील ह्या ठिकाणी तैनात करण्यात आलेलं आहे. आणि नेमकी आता लाईट गेलेली आहे, बट व्हिडिओ चालू ठेवलेली आहे, व्हिडिओ नाही थांबली पाहिजे. आणि आपले या साईडचे आपले जे कंटेंट क्रिएटर आहेत ते देखील मित्रांनो आपल्याला भेटत आहेत. काय आलं आपल्याला निखिल, मगाशी आपल्याला बंटी दादा भेटलेला ना?
हो, बंटी दादा.
बंटी कांबळे देखील मित्रांनो आम्हाला मगाशी भेटले होते, बट काय आहे ना ते त्याचं इकडे शॉप असल्यामुळे ना आम्हाला बाईट घेता आला नाही, बट फोटो मात्र काढलेला आहे, तो आम्ही इंस्टाग्राम पेजला शो केलेला आहे, तिकडे जाऊन तुम्ही बघू शकता. सो ही मित्रांनो बॉन्ड असतं की जिकडे जाईल तिकडे आपली क्रिएटर फॅमिली भेटत असते, खूप छान वाटतं. त्यांना आम्ही देखील निमंत्रण दिलेलं आहे की चिपळूणला शिमग्यामध्ये आवर्जून यायचं आहे. बघू शकता मित्रांनो Sindhudurg बँक ATM देखील आहे. सुविधा बऱ्याच आहेत, त्यामुळे काय प्रश्नच नाही. इकडे बघा या ठिकाणी ATM आहे, कारण इकडे कसं आहे कॅश तुम्हाला भरपूर ठेवावी लागते, नेटवर्क अजिबात नाही, त्यामुळे गुगल पे काय चालत नाही. जत्रेमध्ये येतो बऱ्याच साऱ्या गोष्टी घ्यायच्या असतात बट घेता येत नाही, त्यामुळे जर तुम्हाला कॅश पाहिजे असेल तर तुम्ही इकडे येऊ शकता आणि ह्या ATMचा लाभ घेऊ शकता. तर मित्रांनो आता एका नवीन सेक्शनला आम्ही आलेलो आहोत, सर्वच गोष्टी कव्हर करतोय जितकं होईल तितकं. हे बघा इकडे वरती बघू शकता हा आहे आकाश पाळणा. ह्या पाळण्यामध्ये बसलात ना की आंगणेवाडीचा मित्रांनो जत्रेचा पूर्ण व्ह्यू तुम्हाला कॅप्चर करता येतो. आणि इकडे जर तुम्ही बघाल तर लहान मुलांसाठी हे आकर्षण असतं एक प्रकारे, त्यामुळे हा पूर्ण एरिया इकडे वेगळाच ठेवलेला आहे. हे बघा पूर्ण अगदी मस्त आहे, आकाश पाळण्यामध्ये बसा आणि संपूर्ण या जत्रेचा व्ह्यू अनुभवा. इकडचा हा सर्व सेक्शन माझ्यामते खाऊ गल्लीचा असावा, कारण सर्व खाण्याचं दिसतंय. इकडे कोल्हापुरी भेळ, आईस्क्रीम, इकडे वडापाव वगैरे बऱ्याच साऱ्या गोष्टी आहेत. व्हेज कोबी मंचुरियन, त्यामुळे कसली काय कमी नाही रे निखिल. हा मला वाटते उपाशी आलात तरी काय टेन्शन नाही, सर्व आहे अगदी. मला वाटते पुढे कपडे वगैरे पण आहेत, त्यामुळे सगळंच आहे अगदी. गोधड्या कपडे वगैरे सर्वच गोष्टी आहेत मित्रांनो या ठिकाणी. सुंदर सुंदर लाईट्स बघा, लाईट, दावणगिरी लोणी डोसा, बऱ्याच बऱ्याच व्हरायटी आहेत खाण्यामध्ये. सो या ठिकाणी तुम्ही येऊ शकता, बरोबर मंदिराच्या समोरच्या भागात तुम्हाला ही खाऊ गल्ली अशी बघायला मिळेल. मित्रांनो गॉगल घेण्यासाठी आलोय आता, बघू शकता इकडे बघ रे, ह्याला केतन म्हात्रे गॉगलच गॉगलच बघू शकता तुम्ही, काय कमी नाही मित्रांनो, सगळं आहे सगळं. सुंदर सुंदर.
गॉगल घेतलाय.
हे बघा क्रिकेटसाठी गॉगल घेत आहेत ते, सुंदर प्रकारे गॉगल आहेत बऱ्याच प्रकारे.
160.
स्वतः बघूया किती बार्गेनिंग होती, त्यानुसार मग घेऊ. तर बघ रे इकडे, वा वा वा,
हा रंगीत चांगला वाटतोय. तेव्हा तिचा आरसा आहे.
मित्रांनो ह्या ठिकाणी बघू शकता आंगणेवाडी वार्षिक उत्सव रांग व्यवस्था पूर्णपणे अगदी मॅप ह्या ठिकाणी शो केलेला आहे. तुम्ही आता बघू शकता, म्हणजे Malvan कडून आल्यावर तुम्हाला कुठे कुठे कसं कसं फिरायचं आहे सर्व अगदी डिटेल गोष्टी तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतील या मॅपवर. हे बघा पूर्ण अगदी मॅप देखील यांनी या ठिकाणी ठेवलेला आहे. हे बघा श्रीदेवी भराडी देवी प्रसन्न पूर्ण टोटल या ठिकाणी मॅप आहे. सो तुम्ही हा मॅप बघून तुम्हाला सर्व ज्या गोष्टी आहेत त्या क्लिअर होऊन जातील.
तर मित्रांनो, जत्रा वगैरे जवळजवळ फिरून झालेली आहे आणि आता आम्ही चाललेलो आहोत पुन्हा एकदा घरच्या दिशेला, म्हणजे ताईची इथे आम्ही यावेळेला थांबलेलो आहे एक दिवस. बघू शकता. आणि इथले देखील मित्रांनो आपण एक म्हणू ना की म्हणजे घराची शैली कोकणातलं पूर्णपणे घर, कौलारू वगैरे मित्रांनो अशा प्रकारचे पूर्ण अगदी वातावरण ह्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. खूप सुंदर घर आहे. नेमकी रात्र झाले त्यामुळे प्रॉपर असं दाखवता येत नाही, बट दिवसा मी एकदा नक्की प्रयत्न करेन. हे बघा ना, सुंदर म्हणजे अगदी मातीचं हा आहे वाडा आहे हा, बाजूलाच गाई गुरांचा, पूर्णपणे अगदी मातीचं आहे बघा, बघू शकता. आणि समोरच घर आहे. सो आता चला घरी जाऊया. गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभ सकाळ तुम्हा सर्वांना. वाजलेला आहे सकाळचे 6 आणि काय वातावरण झालेलं आहे बघा. तिकडे भजनं वगैरे चालू आहेत, प्रसन्न वातावरण झालेलं आहे. आम्ही सर्व रेडी झालेलो आहे आणि आता निघालेलो आहे दर्शनासाठी. माझ्या मते गर्दी तर असणारच आहे, सर्व काही गोष्टी तिकडे गेल्यावर समजतील. सर्व अगदी रेडी होऊन इकडे पूर्णपणे बसलेलो आहोत आम्ही आणि आता थोड्याच वेळामध्ये मंदिरात जाणार आहे. सकाळचे 6 वाजलेत तरी देखील भाऊजी सांगत होते की गर्दी असू शकते. सो बघूया एकंदरीत काय माहोल असणार आहे. तर मित्रांनो आता आपण आलेलो आहोत बरोबर समोरच, म्हणजे जो आपला VIP कडे आहे त्या ठिकाणी आता आम्ही आलेलो आहोत. भाऊजी आहेत त्यामुळे आम्ही डायरेक्टली दर्शन घेतोय. नाहीतर तुम्ही वरती लाईन बघा, काल जी तुम्हाला लाईन दाखवली होती ना मित्रांनो, ती वरची लाईन आहे. ती वरची लाईन तुम्ही एकदा बघून घ्या, पूर्णपणे अगदी फुल झालेली आहे. आणि लाईनमध्ये जर उभं राहिलो तर कमीत कमी मला वाटतं 2 ते 2.5 तास तरी जातील. इकडे तन्मय आहे आणि समोरच भाऊजी आहेत आणि इकडे निखिल देखील आहे. आम्ही आत्ताच ओटी घेतलेली आहे, दर्शन घेऊया. सकाळ असून पण बघा किती गर्दी आहे कंटिन्युअसली. कसं आहे ना मित्रांनो, कारण पूर्ण सिंधुदुर्गामधून कानाकोपऱ्यातून जे भाविक असतात ते ह्या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात, त्यामुळे जेवढी गर्दी आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळते. त्यानंतर Kunkeshwar ची जी यात्रा असते तिकडे देखील अशीच गर्दी असते. इकडे पण लाईन बघा, कणकवली साईडने येणाऱ्या लोकांची लाईन बघा. आणि दर्शन कसं झालं निखिल?
मस्त, सुंदर, एवढा जवळून आणि एवढा पटकन, फार सुंदर.
मस्त. गर्दी बघतोय म्हणजे गर्दी आहे.
गर्दी तुफान आहे आणि हे सकाळची गर्दी आहे, दिवसभर अजून वाढत जाणार आणि उद्या म्हणजे आज रात्री तर डेंजर गर्दी असणार आहे.
काय बोलशील रोहित, पहिला एक्सपिरियन्स होता?
छान दर्शन झालं आणि सकाळ झालं एवढ्या लवकर आणि एकदम भारी वाटतंय. खूप पॉझिटिव्ह एनर्जी येते, छान वाटलं.
भारी पॉझिटिव्ह एनर्जी, एकदम भजन वगैरे चालू आहे, मस्त.
हा गाणं आणि रात्रभर गाण्याचा आवाज आहे, अभंगाचा आवाज आहे, म्हणजे वातावरण पूर्ण बेभान, जबरदस्त, मंत्रमुग्ध वातावरण.
मंत्रिमुग्ध झालं एकदम, मंत्रिमुग्ध, मंत्रमुग्ध.
मित्रांनो प्रसाद खाऊया, प्रसाद पण खूप जास्तच दिला आहे. सो चला प्रसाद खाऊया. दर्शन तर खूप सुंदर झालेलं आहे आणि जरा बाहेर जाऊया, कारण तुम्ही इकडे वरती बघू शकता मित्रांनो, कणकवली साईडने येणारी ही संपूर्ण अशी लाईन आहे आणि खूप गर्दी असते या यात्रेला. सो आवर्जून ह्या वर्षी नाही जमलं यायला तरी पुढच्या वर्षी का होईना आवर्जून या. आता आपण चाललो आहोत कणकवली साईडच्या दिशेने, जरा म्हटलं बघूया फेरफटका मारूया. आणि आता थोड्याच वेळामध्ये उजाडणार आहे, त्यामुळे कसा माहोल झाला आहे बघा. आणि जी लाईन आहे ना ती टोटली इकडून चालू झालेली आहे बघा, ती अगदी मग पुढपर्यंत. मित्रांनो बघू शकता समोर आहे बंटी दादा आणि आता आपण जरा थोडं एक शर्ट खरेदी करतोय, टी शर्ट बघू शकता हॅशटॅग कोकणकर आहे, नशीब लागतं कोकणात जन्म घ्यायला.
ब्लॅक तो बघता आहे का? 42 42 42 42 42.
वेगवेगळ्या प्रकारचे मित्रांनो ब्रँड्स आणि त्याच्यावर जे आपण म्हणतो ना एक छापील ब्रँड्स, एक ब्रँडच म्हणू शकतो आपण त्या नावाला, अशा प्रकारे सर्व गोष्टी या ठिकाणी अवेलेबल आहेत. आणि कोकणातला मित्रांनो एक वेगळे पण आहे हे टी शर्ट, म्हणजे इकडे बघू शकता मागच्या वर्षी निखिलने देखील घेतलेलं आहे शिमगा, हां
हा बघा, आणि क्वालिटी बघा, एक वर्ष झालं मी रेग्युलरली यूज करतो, बऱ्याचशा व्हिडिओत बघितलं, क्वालिटी एक नंबर आहे.
एक नंबर. सो ऑनलाईन देखील मित्रांनो तुम्हाला जर हे टी शर्ट पाहिजे असेल तर ते देखील अवेलेबल आहेत. मी नंतर खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक वगैरे देईनच नक्कीच. सो तुम्ही आता बघू शकता हे मी घेतोय, दाखव रे, हॅशटॅग कोकणकर. सो आपण हे एक टी शर्ट घेतोय. सो नक्कीच अंगणवाडीला आलोय तर काय ना काहीतरी घेऊन जाऊया. आणि समोर मित्रांनो बंटी दादा बघू शकता आणि दादाच्या व्यवसायाबद्दल थोडक्यात आपण त्याच्याकडून जाणून घेऊया.
तर आपण व्यवसाय आता चालू करून आपल्याला 2 वर्ष झाली. रोहित माझा पार्टनर आहे, रोहित कडू. आम्ही दोघं हे करतो. सगळीकडे म्हणजे आपले पाठवतो. ऑनलाईन पहिली सुरुवात केलेलं होतं, त्याच्यानंतर आता शॉप सुरू केलं. शॉप आपला कणकवलीत मराठा मंडळ असा माधव बागच्या थंय अनुभवच्या बाजूक आपला शॉप असा. आणि तुमका ऑनलाईन डिलिव्हरी होई असत तर ती होम डिलिव्हरी तुमका मिळतली पूर्ण भारतात खंय पण.
मित्रांनो नक्की व्हिजिट करा. आता आम्ही देखील एक टी शर्ट घेतोय, बघू शकता, हे बघा हॅशटॅग कोकणकर.
कस्टमाइज टी शर्ट पण आपल्याकडे तुमका हवी तशी मिळतात, हुडी पण मिळतात, पण ऑनलाईन सगळं मिळतं जास्त करून.
ओके
आणि आपलं शॉप कणकवलीत असल्यामुळे तुम्ही थंय तुमचे डिलिव्हरी चार्जेस वगैरे वाचू शकतात इला.
ओके नक्कीच, ओके
आणि भावाक नक्की सपोर्ट करा, सबस्क्राईब करा, लाईक शेअर सगळा काय त्या करा आणि आपल्या माणसांका मोठे करा.
ओके
अशी आपली सगळी ही संस्कृती असतात ते असे आपले युट्यूबर्स दाखवत असतात, त्यामुळे त्यांका नक्की सपोर्ट करा.
नक्की बघू शकता मित्रांनो. सो नक्की व्हिजिट करा एकदा नक्की शॉपला, कारण खूप सुंदर सुंदर प्रकारचे टी शर्ट तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतील. तर मित्रांनो आताच आपण सर्व ज्या काही गोष्टी आहेत त्या घेतलेल्या आहेतच, तुम्ही आता बघितलं असाल व्हिडिओमध्ये. आणि आता दिवस देखील उजाडलेला आहे, आज आहे सोमवार आणि आता भाविक देखील गर्दी, भाविक आपण एक म्हणतो की खूप लांबून लांबून आई भराडी देवीचा आशीर्वाद घेण्यासाठी या ठिकाणी येत असतात. प्रचंड प्रमाणात स्टॉल, अशी कोणती गोष्ट नाही जी अंगणवाडीच्या जत्रेमध्ये तुम्हाला मित्रांनो बघायला मिळणार नाही. अशा प्रकारे तळ कोकणातली सगळ्यात मोठी जत्रा जी आज आपण अनुभवतोय या ठिकाणी, तुम्ही आता बघू शकता. आणि कसं ना मित्रांनो, दर्शन जरी 15-20 मिनिटं झालं असलं तरी आपण एक म्हणतो ना की त्या ज्या मेमरीज आहेत त्या आयुष्यभर आता आमच्यासोबत राहणार आहेत. आणि चरणावेद निखिल, तन्मय वाईत, रोहित खापरे. कंटिन्युअसली सारखं सारखं दाखवते कारण मित्रांनो आपले सर्व सहकारी आहेत. हे बघा कपड्यांचे वगैरे शॉप, तवे, कढया, सर्वच गोष्टी या ठिकाणी आहेत. बोललो होतो ना, अशी कुठली गोष्ट नाही जी आंगणेवाडी जत्रेत तुम्हाला बघायला मिळणार नाही. सुंदर सुंदर. सो आता व्हिडिओचं एंड करायची वेळ आलेली आहे, जरा थोडं अजून पुढे जाऊया आणि मग त्यानंतरच व्हिडिओचं एंड करूया. हे बघा इलेक्ट्रॉनिक्सच्या पण गोष्टी आहेत. सो सुंदर वाटलं, म्हणजे मागच्या वर्षी यायला नाही मिळालं पण ह्या वर्षी आलो जत्रेला, खूप भारी वाटतंय. सकाळ सकाळ अगदी वातावरण पण सुंदर झालेलं आहे. तर मित्रांनो तुम्ही बघितलं असालच की आपण व्हिडिओ काल चालू केलेली, म्हणजे संध्याकाळी 5:30च्या दरम्यान आपण व्हिडिओ चालू केलेली आणि आता वाजलेले आहेत सकाळचे, म्हणजे दुसऱ्या दिवशीची सकाळचे वाजलेले आहेत 6:45. एकंदरीत कालच्या व्हिडिओमध्ये आपण थोडक्यात पूर्वतयारी दाखवली आणि आज आपण जत्रेचा माहोल देखील दाखवला, दर्शन देखील घेतलं. काय आहे ना, आतमध्ये शूटिंग करायला परमिशन नाही, त्यामुळे आतमधला भाग काय मी दाखवला नाही. बाकी मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून जरूर कळवा. आणि हो मित्रांनो, ह्या वर्षी नाही तर नक्कीच पुढच्या वर्षी आई भराडी देवीच्या ह्या यात्रेला यायला अजिबात विसरू नका. पुन्हा एकदा सांगतो मित्रांनो, व्हिडिओ आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा.